नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीहरी अणे यांच्या वेगळ्या मराठवाड्याबाबतच्या वक्तव्यावरून विधिमंडळात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अणे यांचं वक्तव्य ही सरकारची भूमिका नाही, मुख्यमंत्री उद्या भूमिका स्पष्ट करणार, एकनाथ खडसे यांची माहिती. दलित आदिवासींच्या आरक्षणात बदल होणार नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून स्पष्ट. क्षयरोगावरचं अधिक परिणामकारक औषध आजपासून रुग्णांच्या सेवेत. आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि जमिनीवर ईडीकडून जप्ती. पाहूया सविस्तर वृत्त. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी जालना इथं स्वतंत्र मराठवाड्याच्या मागणीसंदर्भात केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद आज राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात उमटले. या मुद्द्यामुळे सदनात वारंवार गदारोळ झाल्यानं दोन्ही सदनांचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. तत्पूर्वी मराठवाडा, खानदेश, विदर्भ वेगळे करण्याची सरकारची भूमिका नाही, इच्छाही नाही, या संदर्भात अणे यांनी केलेलं वक्तव्यही सरकारची भूमिका नाही, त्यांच्यावर जी कारवाई करायची असेल ती करण्यात येईल, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या सकाळी आपली भूमिका स्पष्ट करतील असं एकनाथ खडसे यांनी विधानसभेत सांगितलं. मात्र गदारोळ कायम राहिल्यानं सदनाचं काम अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी कळवलं आहे. त्याआधी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अणे यांच्या वादग्रस्त वक्तव्याबाबत स्थगन प्रस्ताव मांडत आक्षेप नोंदवला. अणे यांनी अखंड महाराष्ट्राचा अवमान केला असल्यानं सरकारनं त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा अशी मागणी विखे पाटील यांनी केली. तर राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केल्याचं वृत्त आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलं आहे.
महाराष्ट्राची दिशाभूल व्हावी, महाराष्ट्रातले महत्त्वाचे दुष्काळासारखे आणि मांडलेल्या अर्थसंकल्पातला फोलपणा उघड होऊ नये म्हणून महाराष्ट्रात गोंधळ निर्माण करण्याचा, वैचारिक गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न श्रीहरी अणे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि पक्ष करतंय. आणि म्हणून आज एकमुखाने विरोधी पक्ष अधिक शिवसेना यांच्या वतीनं केलेली मागणी जर सभागृहात मान्य झाली असती आणि जे मुख्यमंत्र्यांना करणं सहज शक्य होतं ते न करता आजचा दिवस पूर्णपणाने सभागृह तहकूब करून हा महाराष्ट्रातला वैचारिक गोंधळ जास्त काळ चालू ठेवणं, आजचा दिवस उद्यापर्यंत ढकलणे आणि महाराष्ट्रात एक वेगळा चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय.
श्रीहरी अणे यांच्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेतही उमटले. सरकारनं अणे यांची पदावरून त्वरित हकालपट्टी करावी अशी मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्याचे महाधिवक्ता म्हणून काम करत असताना अणे स्वतंत्र मत कसं काय व्यक्त करू शकतात असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी प्रस्ताव मांडताना उपस्थित केला.
आज वेग एकशे पाच हुतात्मा पत्करलं. या वेळोवेळी प्रत्येक दिवशी जर हे राज्याचे महाधिवक्ते या हुतात्म्याचा अपमान करत असतील सभापती महोदय, या संयुक्त महाराष्ट्राच्या अखंड लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या प्रत्येक माणसाचा जर या ठिकाणी प्रत्येक माणसाचा जर या ठिकाणी महाधिवक्ते अपमान करत असतील सभापती महोदय, तर हे बरोबर नाही. राज्य सरकारने अगोदर या महाधिवक्त्याला त्यांच्या पदाहून दूर करावं.
काँग्रेस आणि अन्य पक्षांच्या सदस्यांनी मुंडे यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. याला शेकापचे जयंत पाटील यांनीही दुजोरा दिला आहे. शिवसेनेचा एकही सदस्य यावेळी सभागृहात उपस्थित नव्हता असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. देशातले दलित, आदिवासी आणि वंचितांसाठीच्या आरक्षणात बदल होणार नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. कोणी हिरावून घेण्यासारखा हक्क नसल्याचंही पंतप्रधान म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय स्मारकाची आधारशिला ठेवल्यानंतर डॉक्टर आंबेडकर स्मृती व्याख्यानमालेत ते आज बोलत होते. आरक्षणाबाबत विरोधकांनी राजकीय कारणास्तव भाजपाविषयी अपप्रचार चालवला असल्याचा आरोपही त्यांनी केला. भाजपा सरकारच्या काळात आरक्षणाचं कोणतंही नुकसान झालं नसल्याचंही त्यांनी सांगितलं. सरकार एकशे त्र्याऐंशी देशात बाबासाहेबांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी करणार असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. दोन हजार अठरापर्यंत बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं असून चौदा एप्रिल दोन हजार अठराला उद्घाटनासाठी येण्याचं आश्वासनही पंतप्रधानांनी यावेळी दिलं.
जो मानव से कुछ ऊपर है वो बाबा साहब आंबेडकर थे कि जब उनके हाथ में कलम थी, कोई भी निर्णय करने की ताकत थी, लेकिन आप पूरा संविधान देख लीजिए, पूरी संविधान सभा की डिबेट देख लीजिए, बाबा साहब आंबेडकर की बातों में, वाणी में, शब्द में कहीं कटुता नजर नहीं आती है, कहीं बदले का भाव नजर नहीं आता है।
क्षयरोगाविरुद्धचा लढा अधिक तीव्र करण्याच्या उद्देशानं तयार केलेलं बेडाक्विलिन हे क्षयरोगावरचं नवीन औषध केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उपलब्ध करून देण्यात आलं. औषधालाही दाद न देणाऱ्या क्षयरोगावर बेडाक्विलिन हे औषध परिणामकारक ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
दिल्ली, मुंबई, चेन्नई, गुवाहाटी आणि अहमदाबाद इथल्या प्रमुख सरकारी रुग्णालयामध्ये हे औषध मिळू शकेल. क्षयरोगाचं निदान जलद गतीनं करणाऱ्या सीबीनॉट यंत्रापेक्षा अधिक प्रगत पाचशे सीबीनॉट यंत्र आजपासून रुग्णांच्या सेवेसाठी खुली करण्यात आली. हे यंत्र पूर्णपणे स्वयंचलित असून अवघ्या दोन तासांच्या आत आजारबद्दलचा अहवाल देतो, असं नड्डा यावेळी म्हणाले. भारतात दरवर्षी क्षयरोगाची लागण झालेले बावीस लाख रुग्ण आढळतात, तर अंदाजे दोन लाख वीस हजार रुग्णांचा यात मृत्यू होतो, असंही नड्डा यावेळी म्हणाले. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि जमिनीवर सक्तवसुली संचालनालयानं आज जप्तीची कारवाई केली. नाशिक जिल्ह्यात मोक्याच्या ठिकाणी असलेला दोनशे नव्वद एकर क्षेत्राचा भूखंड आणि साखर कारखाना या मालमत्तेची अंदाजित किंमत पंचावन्न कोटी रुपये असल्याचा संचालनालयाचा कयास आहे. छगन भुजबळ यांच्या मालकीच्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या मालमत्तेवर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याखाली संचालनालयानं आज जप्तीचा आदेश काढला. गिरणा साखर कारखान्याची खरेदी भुजबळ यांच्या कंपनीनं दोन हजार दहा साली मूळ किमतीपेक्षा कितीतरी कमी किंमत दाखवून केली होती, असं सूत्रांनी सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातली जप्तीची ही चौथी कारवाई असून याआधी दोनशे ऐंशी कोटी रुपयांची स्थावर आणि इतर संपत्ती संचालनालयानं जप्त केली आहे. जलसंवर्धन उपक्रमाची स्वच्छ भारत अभियानाशी सांगड घातल्यास हे अभियान अधिक व्यापक होईल, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी ठाणे इथं सांगितलं. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आणि नवी दिल्लीतल्या पब्लिक पॉलिसी रिसर्च सेंटर यांनी आयोजित केलेल्या युवा भारत पॉलिसी पार्लमेंटच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. महात्मा गांधीजींच्या खेड्याकडे चला या संदेशाचा युवकांनी गांभीर्यानं विचार करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. राज्यात पडणारा दुष्काळ, हवामानाशी संबंधित अनियमितता यावर कृषी विद्यापीठाने अधिक संशोधन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. चांगल्या संशोधनाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी कृषी संशोधन संस्था आणि कंपन्यांनी संयुक्त व्यासपीठ तयार करावं अशी सूचनाही त्यांनी केली. लोकशाहीचं प्रशिक्षण मिळण्यासाठी पॉलिसी पार्लमेंट उपयुक्त असल्याचं प्रबोधिनीच्या अध्यक्षांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या देवनार कचरा डेपोला लागलेल्या आगीच्या तपासासाठी पर्यावरण मंत्रालयाचं दोन सदस्यीय विशेष पथक पाठवण्यात येईल अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे. पर्यावरण मंत्रालयाचे पथक आठवडाभरात अहवाल देणार आहे. या आगीतून हानिकारक वायू बाहेर पडत असल्याची बाब चिंताजनक असल्याचं जावडेकर म्हणाले. या आगीमागे घातपात असल्याच्या शक्यतेविषयी विचारणा केली असता या पथकाचा अहवाल आल्यानंतरच ते स्पष्ट होईल असंही ते म्हणाले. जावडेकर यांनी आज मुंबईच्या आयुक्तांशी या आगीसंदर्भात दूरध्वनीवरून संवाद साधला. देवनार कचरा भूमीवर दोन दिवसांपूर्वी आग लागली आहे. आज सकाळी इथं परत नव्यानं आग पसरत होती. उस्मानाबाद जिल्ह्यात उन्हाळ्याची सुरुवात होताच पाणी टंचाईची स्थिती अधिकच बिकट होऊ लागली आहे. जिल्ह्यात केवळ आठ दशांश टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरवरच अवलंबून राहावं लागतं. उस्मानाबाद तालुक्यातल्या कोलेगाव इथं आठवड्यातून एकदाच टँकर येत असल्यामुळे टँकर येताच नागरिकांची झुंबड उडत आहे. टँकरची संख्या वाढवावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
पाणी पुरतं कधी दोन कधी एक एक घागर मिळते दोन तीन दिवस. पुन्हा एखाद्या वेळेस बाहेरून आणता, कुठून दोन दोन पाच पाच किलोमीटरवरून सायकलवर आणता, पुन्हा कधी बैलगाडी झुकता, परगावून आणावं लागतंय. सध्या तर इथं पाणीच उपलब्ध नाही.
जिल्ह्यातल्या दोनशे गावं आणि नऊ वाड्यांना दोनशे एक्क्याण्णव टँकर्सद्वारे पाणीपुरवठा केला जातो. जिल्हा प्रशासनानं टँकरसाठी दोनशे एकाहत्तर विंधन विहिरीचं अधिग्रहण केलं आहे. नगरपालिका पाणीपुरवठा तलावात चर खोदणं यासारख्या उपाययोजनांवर जिल्हा प्रशासनाचा विशेष भर आहे.
सप्टेंबरपर्यंत आम्ही टंचाई आराखडा हा तयार केलेला आहे. त्या व्यतिरिक्त जवळपास पावणे तीनशे आमचे सुरू आहेत. जवळपास अकराशे विहीर आणि बोहर अधिग्रहण आणि एकशे त्र्याण्णव गावं ही सिव्हिअर स्कार्सिटीची आहेत. त्यापैकी आम्ही मॅक्झिमम गावामध्ये आता टँकर दिलेले आहेत. आम्ही तीन प्रकारची गावं ही डिवाइड केली, सिव्हिअर स्कार्सिटी, मॉडरेट स्कार्सिटी आणि स्कार्सिटी. हे भुत्र्यामध्ये आताच आम्ही परांडा नगरपालिकेसाठी परवानगी दिलेली आहे बुडकी घेण्याची, आणि तिथे जर बुडकी घेऊन पाणी लागलं जी एस डी एच्या अहवालानुसार तर अर्ध्या परांड्याचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होतो.
नियोजनबद्ध प्रयत्न केल्यास कमी पाण्यात आणि कमी जागेत सुद्धा भरपूर उत्पन्न घेता येतं आणि अल्पभूधारक शेतकरी यशस्वीरित्या शेती करू शकतो, हे सिद्ध केलंय कोल्हापुरातल्या प्रताप पाटील या युवा शेतकऱ्यानं.
हिरवगार शेत, बहरलेली झेंडूची फुलं आणि लाल स्ट्रॉबेरी हे दृश्य आहे कोल्हापुरातल्या पन्हाळा तालुक्यातील एका शेताचं. इथल्या पडळ गावातल्या प्रताप पाटील यांची तेवीस गुंठे जागेत स्ट्रॉबेरीची शेती आहे. महाबळेश्वरहून पाटील यांनी अठ्ठावीस हजार रुपयांची स्ट्रॉबेरीची रोपं खरेदी केली. ऑक्टोबर महिन्यात शेतात साधारण चार फुटांच्या अंतरावर सरी काढून रोपांची लागवड केली. ठिबक सिंचन, सूक्ष्मद्रव्य, सेंद्रिय खतं, औषध फवारणी यांचं वेळापत्रक आखून नियोजनबद्ध प्रयत्न केले. त्याचंच फळ म्हणून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाटील यांना स्ट्रॉबेरीचं भरघोस उत्पादन मिळू लागलं. दर दिवशी तीस ते चाळीस किलो आणि त्यानंतर दिवसाला नव्वद ते शंभर किलो उत्पादन पाटील यांनी घेतलं. याशिवाय त्यांनी स्ट्रॉबेरीच्या वाफ्यात आंतरपीक म्हणून झेंडूचीही लागवड केली आहे. त्याचंही उत्पन्न त्यांना मिळू लागेल.
कष्ट, जिद्द आणि काहीतरी नवीन करण्याचं आपण एक ध्येय मनाशी नेहमी बाळगून असायला पाहिजे. वकील, इंजिनियर, डॉक्टर यांच्याबरोबर शेती शेतीमध्ये सुद्धा करिअर होऊ शकते हे नवीन पिढीला मी सांगू इच्छितो.
स्ट्रॉबेरी शंभर रुपये प्रति किलोप्रमाणे घाऊक विक्री करून साधारण पाच लाख रुपयांचं उत्पादन सहा महिन्यात मिळवण्याचं उद्दिष्ट पाटील यांनी ठेवलं आहे. पन्हाळा तालुक्यात प्रथमच असा धाडसी प्रयोग त्यांनी राबवला आणि तो यशस्वी करत पारंपरिक शेती करणाऱ्यांसमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
महत्त्वाचं आहे. वनांचं महत्त्व जनतेच्या मनात ठसावं याविषयी जागृती व्हावी आणि आजच्या पिढीबरोबरच भावी पिढी अबाधित राहावी या उद्देशानं एकवीस मार्च हा दिवस जागतिक वनदिन म्हणून साजरा केला जातो. देशासह राज्यातही यानिमित्त अनेक कार्यक्रम झाले. नागपूर वनखात्याच्या वतीनं आज शहरात एका सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वनसंरक्षणाचा संदेश देणाऱ्या रॅलीचा शुभारंभ सामाजिक वनीकरण विभागाचे उपमहासंचालक किशोर मिश्री कोटकर यांच्या हस्ते झाला. वनदिनाच्या निमित्तानं आज शहरात शालेय मुलांची रॅली, पथनाट्य यासारखे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. बुलढाणा वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग आणि हरित सेनेच्या वतीनं बुलढाण्यात जनजागृती रॅली, वृक्षारोपण आणि चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. येत्या एप्रिल महिन्यात मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू होईल आणि चिपळूणमध्ये मोठा पूल बांधण्यात येईल. तसंच कराड चिपळूण रेल्वे मार्गाचं कामही लवकरच सुरू होईल अशी माहिती खासदार विनायक राऊत यांनी आज चिपळूण इथं पत्रकार परिषदेत दिली. सेनेचे राज्यमंत्री नाराज नाहीत, मात्र त्यांनाही अधिक अधिकार द्यावेत ही त्यांची मागणी असून त्यांची मागणी गैर नाही असंही राऊत म्हणाले. मागील आघाडी सरकारच्या बेजबाबदार कारभारामुळे राज्यातली आर्थिक स्थिती कमकुवत झाली असून याचा बोजा सध्याच्या सरकारवर पडला आहे अशी टीका करत यावर आपण मार्गही काढत असल्याचं राऊत म्हणाले. गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये गेल्या रविवारी झालेल्या चकमकीत ठार झालेल्या दोन्ही महिला नक्षलवाद्यांची ओळख पटली आहे. या दोघींचा अनेक हिंसक घटनेत सहभाग असून त्यांच्यावर प्रत्येकी सहा लाख रुपयांचं बक्षीस होतं अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये एक कसनसूर दलम उपकमांडर निर्मला उर्फ सविता धुर्वे आणि कसनसूर एरिया कमिटी सदस्य आरती उर्फ सीताई बिसरू पुडो या जहाल नक्षली होत्या. दोन हजार सोळा वर्षाच्या सुरुवातीलाच पोलिसांना नक्षली कारवाया रोखण्यात मोठं यश आलं आहे. सतरा नक्षलींचं आत्मसमर्पण, सहा नक्षलींना अटक आणि चार नक्षलवादी ठार झाल्यानं नक्षल चळवळीला मोठा धक्का बसला आहे. समाजात पूर्वापार चालत आलेल्या जाचक चालीरीतींचा बिमोड करण्यासाठी कायदा महत्त्वाची कामगिरी करतो असं मत शाहूवाडी तालुक्याचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी व्यक्त केलं. माहितीचा अधिकार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा या विषयावर कोल्हापूर जिल्ह्यातल्या बांबवडे इथं आयोजित कार्यशाळेत ते आज बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय विभागानं या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. सुधारित दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा तसंच माहितीचा अधिकार अधिनियम अपेक्षा आणि वास्तव या विषयांवर या कार्यशाळेत तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
नागपूर सुधार प्रन्यासा दोन हजार सोळा सतरा या वर्षासाठीचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. पर्यावरणाचा समतोल आणि रोजगाराला चालना देणाऱ्या या विकासाभिमुख अंदाजपत्रकात सुमारे नऊशे नव्याण्णव कोटी साठ लाख रुपयांची एकूण जमा असून अंदाजित खर्च नऊशे पंच्याण्णव कोटी एकोणसाठ लाख रुपये इतका आहे. यामध्ये प्रामुख्यानं गरिबांसाठीच्या पन्नास हजार घरांकरता निधीची तरतूद असून मेट्रो रेल्वे, मेट्रो रिजन विकास, घरबांधणी, रस्ते विकास, वसतिगृह बांधकाम आणि सुशोभीकरणासाठी विशेष निधीची तरतूद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरसाठी बावीस कोटी रुपये, विभागीय क्रीडा संकुलासाठी नऊ कोटी रुपये, वसंतराव नाईक सभागृहासाठी पंधरा कोटी रुपये, सिवरेज प्लांट तसंच लाईनसाठी साठ कोटी रुपये अशी प्रमुख तरतूद करण्यात आली आहे. नाशिकपासून शंभर किलोमीटरवरील मांगीतुंगी डोंगरावर असलेली जगातली सर्वात उंच एकशे आठ फुटी पारसनाथांची मूर्ती जैन धर्मियांसाठी तीर्थक्षेत्र तर पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरली आहे.
हे जैन धर्मियांचं जुनं तीर्थस्थान. आरिका ज्ञानमती माताजींनी या डोंगरावर ऋषभनाथांची मूर्ती उभी करण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं ते आता पूर्णत्वास गेलं आहे. काळ्या पाषाणाच्या मांगीतुंगी डोंगरावर डोक्यापासून पायापर्यंतचं भव्य शिल्प साकारण्यासाठी एकशे नव्वद कारागिरांनी काम केलं. जगातील सर्वात उंच दगडाचं शिल्प म्हणून या एकशे आठ फुटी पारसनाथांच्या मूर्तीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. हा परिसर पर्यटन स्थळ म्हणून घोषित झाला आहे. इथल्या विकासाकरता राज्य शासनानं दोनशे सत्तावन्न कोटी रुपये मंजूर केले असून परिसर सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. समुद्र सपाटीपासून चार हजार दोनशे फुटांवर असलेली ही ऋषभ देवांची मूर्ती पाहण्यासाठी अर्धा डोंगर चढावाच लागतो. त्यामुळे ज्येष्ठांसाठी विशेष गाड्यांची सोय करण्यात आली आहे. शांतीचा संदेश देणारं हे जैन धर्मियांचं तीर्थक्षेत्र पर्यटकांना आकर्षित करेल असंच आहे.
सोलापूर मोहोळ मार्गावर आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून चार जण जखमी झाले. रस्त्यावरून चाललेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत भरधाव टेम्पो घुसल्यामुळे ही दुर्घटना घडली. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आकाशवाणीवरून प्रक्षेपित केल्या जाणाऱ्या मन की बात या कार्यक्रमासाठी वेगवेगळे विषय सुचवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जनतेला केलं आहे. यासाठी W W W dot my G O V dot in या संकेतस्थळावर लोकांनी आपले विषय नोंदवावे. येत्या रविवारी म्हणजे सत्तावीस मार्चला या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होणार आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेश यांच्यात आज बंगळुरूमधल्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सामना होत आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं आहे. दोन्ही संघांना याआधी पराभवाला सामोरं जावं लागलं असल्यामुळे स्पर्धेतलं आव्हान कायम राखण्यासाठी आजचा सामना जिंकण्याचा दोन्ही संघाचा आटोकाट प्रयत्न राहील. यामुळे रंगतदार सामना रसिकांना पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान टी ट्वेंटीच्या महिला विश्वचषक स्पर्धेत आज नागपूर इथं झालेल्या स्पर्धेत न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियावर सहा गडी राखून विजय मिळवला.
हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान तेवीस, नागपूर एकोणचाळीस वीस, पुणे सदतीस सतरा, औरंगाबाद सदतीस सोळा, नाशिक पस्तीस सतरा, कोल्हापूर एकोणचाळीस पंचवीस, रत्नागिरी छत्तीस एकवीस, सोलापूर चाळीस चोवीस आणि अमरावती कमाल अडतीस तर किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीहरी अणे यांच्या वेगळ्या मराठवाड्याबाबतच्या वक्तव्यावरून विधिमंडळात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अणे यांचं वक्तव्य सरकारची भूमिका नाही, मुख्यमंत्री उद्या भूमिका स्पष्ट करणार, एकनाथ खडसे यांची माहिती. दलित आदिवासींच्या आरक्षणात बदल होणार नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून स्पष्ट. क्षयरोगावरचं अधिक परिणामकारक औषध आजपासून रुग्णांच्या सेवेत. आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी छगन भुजबळ यांच्याशी संबंधित साखर कारखाना आणि जमिनीवर ईडीकडून जप्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक वनदिन. या निमित्तानं वनांचं महत्त्व आणि पर्यावरण संवर्धनासाठी सर्वसमावेशक प्रयत्न याविषयी अधिक प्रकाश टाकण्यासाठी वन आणि पर्यावरण अभ्यासक डॉक्टर नंदकुमार मोघे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.